तर मित्रांनो, आज आपण बघणार दोन एकर जगा आहे उर्सेमध्ये. आणि ही जगाची विशेषता म्हणजे दोन साईडमध्ये रोड आहे. एक साईडला कॉन्क्रीटचा रोड आहे, एक साईडला मुरमचा रोड आहे. आत्ता ही कॉन्क्रीटच्या रोडमधून आम्ही आलो. तुम्ही बघितलं, माझी गाडी पण उभी आहे तिकडे कॉन्क्रीटच्या रोडला. आणि उर्सेमध्ये ही प्लॉट आहे, दोन एकरचा प्लॉट आहे. हा थोड्याशा भागामध्ये हाय टेन्शन गेलेली आहे, पण एक फार्म हाऊससाठी खूप उत्तम आहे. आणि इकडे जरी तुम्हाला म्हणजे एक मोठा फार्म हाऊस करायचा आहे, समजा तुम्हाला अर्ध एकर जरी घ्यायची आहे, ते पण आपण देऊ शकतो. इकडे टोटल दोन एकरच्या पार्सल आहे, त्याच्यातून तुम्हाला अकरा गुंठे, बावीस गुंठे असं एक एकर पण आपण देऊ शकतो.
अच्छी है।
हे तुम्ही बघू शकता, पूर्ण ब्लॅक सॉईल आहे, काली माती आहे. आणि उर्सेमध्ये येते ही जगह. परंदवाडी सोमाटणेपासून जवळ आहे, रावेतपासून जवळ आहे. तर कॉल करा जरी तुम्ही असं काय प्रॉपर्टी बघतायत तर. आणि जरी तुम्हाला छोटा प्लॉट पाहिजे, अकरा गुंठेचा पण प्लॉट पाहिजे, तर इकडे तुम्हाला भेटेल. आणि दोन्ही साईडला जगाला रोड आहे, सर्वात मोठा यू एस बी पॉईंट. आणि तुम्ही बघू बघू शकता ही समोरच्या रोड ऑलरेडी जग जगाला लागून कॉन्क्रीटकरण झालेलं आहे. तर मित्रांनो, कॉल करा जरी तुम्ही असं जगा बघतायत वेस्ट पुणेमध्ये.
तू खड़ा रहे.